माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत बोलतो अध्यक्ष महोदय निर्णय बोला अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी यांच बोल झाले आणि सर्व प्रकार रक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष मोदी बोला सा काल हो धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलल्या तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव नहीं बोल लो बोला तो जाधव साहब तु, तु, तुम्हारा संधि मिलना है बसलेशि कभी मिले संधि अरे सुनील मुख्यमंत्री बसर देख्यमंत्री बोलते बोलने जाधव तुम्हारा संधि मिले अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगे तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी आबू आजमीने गायला खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीप छाटली अंगाची साल्टी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंग्याच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे देश आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने देश एकोणसत्तर लढाया जिंकल्या होळज सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे रेफाने आणि तुम्ही ना या ठिकाणी एकोणसत्तर लढाया जिंकल्या हो मुला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं क्रूर म्हणून याला निलंबित झालं पाहिजे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे दे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका